मंडळी नमस्कार. सांगोला नगर परिषदेच्या निवडणुकीचं वातावरण पूर्ण तापलं होतं. हे वातावरण आत्ता थोड्या वेळापूर्वी म्हणजे दहा वाजता संपलेलं आहे. दहा वाजता प्रचाराच्या तोफा थंडावलेल्या आहेत. मंडळी, उद्या सकाळी म्हणजे दोन डि डिसेंबर रोजी सकाळी मतदानाला सुरुवात होत आहे. मंडळी, खरं तर आपल्याला माहीत आहे की निवडणुका ह्या लोकशाहीचा उत्सव समजल्या जातात. लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी या निवडणुका अत्यंत महत्त्वाच्या असतात आणि या निवडणुकामध्ये मतदार राजा जो आहे तो मतदार राजा हा केंद्रभूत असतो, किंबहुना तो केंद्रस्थानी असतो. आणि या मतदार राजाला आपल्या बाजूने वळवण्यासाठी, आपल्या पारड्यात त्याचं मत पडावं यासाठी विविध पक्ष, संघटना, नेते, उमेदवार हे प्रयत्न करतात. मंडळी, हाच खरा लोकशाहीचा आत्मा आहे. कारण आपल्याला माहीत आहे की भारतानं लोकशाही किंवा संविधान स्वीकारल्यापासून इथलं सर्व समाजजीवन, इथलं राजकारण, इथलं जगणं मरणं हे या लोकशाहीशी संबंधित आहे. आणि या लोकशाहीमध्ये जे प्रतिनिधित्व करतात तर ते लोकांनी निवडून दिलेल्या मतांच्या आधारावर प्रतिनिधित्व करतात. मंडळी, आपल्याला माहीत आहे की राजेशाही संपली आणि लोकशाही सुरू झाली, त्यामुळं या लोकशाहीमध्ये राजा कुणालाही होता येत नाही आहे. मंडळी, आपल्याला माहीत आहे की सांगोला नगर परिषदेची निवडणूक लागल्यापासून सांगोला शहर हे राजकारणाच्या विविध घटना घडामोडीमुळं मोठ्या प्रमाणात तापलेलं दिसून आलं. मंडळी, इथले जे प्रश्न आहेत, या सांगोला शहरातले विविध प्रश्न की जे प्रश्न इथल्या शहरवासियांच्या जगण्या मरण्याशी संबंधित आहे, या प्रश्नांच्या अनुषंगानं विविध पक्ष, आघाड्या, नेते मंडळी आणि उमेदवारांनी ताकदीनं प्रचार केला. मंडळी, आपल्या Sangola Politics या यूट्यूब चॅनलवर आपण या सर्व पक्ष, संघटना, उमेदवारांचं व्यापक स्वरूपात कव्हरेज दिलेलं आहे. आपल्याला माहीत आहे की शिवसेनेकडून म्हणजे शिवसेनेचे माजी आमदार शहाजी बापू यांच्याकडून उभे असलेले नगराध्यक्षपदाचे उमेदवार आनंदा माने यांची मुलाखत आपण आपल्या यूट्यूब चॅनलला प्रस प्रसिद्ध केली. शिवाय माजी नगराध्यक्षा आनंदाभाऊंच्या पत्नी राणीताई माने यांची मुलाखत आपण प्रसिद्ध केली. शिवाय शिवसेनेचे माजी आमदार शहाजी बापूंची सुद्धा एक प्रदीर्घ मुलाखत आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर प्रसारित केलेली आहे. मंडळी, याशिवाय सांगोला शहर विकास आघाडीचे नेते आणि आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख असतील, माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील असतील, भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार असतील, या सर्वांच्या मुलाखती आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर प्रसिद्ध केलेल्या आहेत. मंडळी, याशिवाय या दोन्ही बलाढ्य आघाड्या आणि पक्षाशिवाय अपक्ष म्हणून निवडणूक लढवणारे विश्वेश झपके शिवाय त्यांचे वडील आणि या सांगोला तालुक्यातले एक विचारवंत राजकारणी म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते प्रबुद्धचंद्र झपके अर्थात पी सी झपके सर यांची मुलाखत आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर प्रसारित केली. या तिन्ही गट, पक्ष आणि उमेदवारांच्या संदर्भातल्या प्रचार यात्रा, त्यांची भाषणं, कॉर्नर बैठका, सभा या सर्वांचं कव्हरेज आपण या Sangola Politics या लोकप्रिय न्यूज चॅनलवर केलेलं आहे. मंडळी, हे करत असताना आपण सर्वच पक्ष, उमेदवार, गट, तट, नेते मंडळी यांच्याबाबतच्या ज्या बातम्या आहेत त्या प्राधान्यानं द्यायचा प्रयत्न केला. यामध्ये काही जणांच्या बातम्या कमी आल्या असतील, काही जणांच्या बातम्या जास्त आल्या असतील, मात्र याचा अर्थ असा नाही की ज्याच्या बातम्या जास्त आल्या तो उमेदवार चांगला आहे. मंडळी, मूळ विषय असा आहे की जनता फार सुज्ञ आहे, जनतेला सर्व गोष्टी कळतात. जनता ही कोणत्याही आमिषाला बळी पडत नाही. काही प्रमाणात या गोष्टी घडत असतील, मात्र बहुसंख्य जनता ही सुज्ञ असते. मंडळी, सांगोल्या सांगोला नगर परिषदेच्या या निवडणुकीमध्ये अनेक नेत्यांनी ही निवडणूक भावनिकतेकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न केला आणि हा प्रयत्न करत असताना नेते मंडळींनी एकमेकांवर मोठ्या प्रमाणात टीका केली. मंडळी, ह्या गोष्टी ज्या आहेत या सांगोल्याच्या राजकारणामध्ये आणि विशेषतः सांगोला नगर परिषदेच्या या निवडणुकीमध्ये प्रथमच घडलेल्या आहे. मंडळी, सांगोला तालुक्याला राजकारणाचे भीष्म पितामह भाई गणपतराव देशमुख यांच्या विचारांचा, त्यांच्या राजकारणाचा मोठा वारसा आहे, त्यांच्या विचारांचा मोठा पगडा आहे. या अनुषंगानं आपण विचार करत असताना आपल्याला एक गोष्ट प्राधान्यानं लक्षात घ्यावं लागेल की सांगोल्याची जनता ही तत्वनिष्ठ आणि सुसंस्कृत राजकारणाला मानणारे आहे, ना की या ठिकाणी भावनिकतेचं राजकारण चालत नाही, दमनशाहीचं राजकारण चालत नाही, दादागिरीचं राजकारण चालत नाही. त्यामुळे मंडळी, या सगळ्या घटनांकडं आपण तटस्थपणे पाहत असताना आपल्याला एक गोष्ट लक्षात येते, ही जी निवडणूक होत आहे तर ही निवडणूक कुणाचं पुनर्वसन करण्यासाठी, कुणाचं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी अथवा कुणाच्या राजकीय वाटचालीला बळ देण्यासाठी अजिबात नाही. ही निवडणूक ही सांगोला शहराच्या विकासासाठी आहे आणि मग विकासाच्या मुद्द्याला धरून या सर्व गोष्टी होत असताना विकासाचा जो मुद्दा मतदारांना आश्वासित आश्वस्त करणार आहे, अशा आश्वस्त करणाऱ्या मुद्द्यांना धरून इथले सांगोलेकर त्यांच्या सोबत राहतील हे मात्र निश्चित आहे. मंडळी, राजकारण हे केलं जातं तरी कशासाठी?
नेमकं राजकारण का केलं जातं? तर राजकारणाच्या माध्यमातून इथल्या सत्तेची केंद्र असणारी नगरपालिका ही आपल्या ताब्यात यावी, आपली त्यावर सत्ता असावी असं सर्व राजकीय पक्षांना वाटत असतं. मात्र हे वाटत असताना हे राजकीय पक्ष, नेते मंडळी जनतेचा विषय विचार करतात का? तर याचं उत्तर ज्याचं त्यानं शोधायला पाहिजे. मंडळी, या सर्व सर्व गोष्टी आपण तटस्थ पद्धतीने पाहत असताना आपल्याला एका गोष्टीचा प्राधान्याने विचार करावा लागेल, कारण हे आरोप प्रत्यारोप, टिपका टिप्पणी या सगळ्या गोष्टी काही दिवसानंतर मतदार विसरून जातील, नेते मंडळी आपल्या हातात हात घालतील आणि राजकारणाचा जो गाडा आहे तो पुढे घेऊन जातील. मंडळी, शहरातले जे मूलभूत प्रश्न आहेत, आपल्याला माहीत आहे की सांगोला शहरात रस्त्यांची अक्षरशः वाट लागलेली आहे. पिण्याचा पाण्याचा प्रश्न उग्र स्वरूप धारण करत आहे. स्वच्छतेचा बोजवारा उडालेला आहे. मंडळी, अनेक गल्ल्यांमध्ये प्रचंड अस्वच्छता आहे आणि या अस्वच्छतेमुळं तिथल्या आरोग्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात आवासून उभा राहिलेला आहे. तर या प्रश्नांना बहुसंख्य राजकीय गटतट, उमेदवार किंवा त्यांच्याशी संबंधित नेते मंडळीने हात घातलेला आहे. शहाजी बापूंनी शहराच्या विकासाच्या संदर्भातल्या अनेक गोष्टी बोलून दाखवलेल्या आहेत. त्यांनी काल झालेल्या सभेमध्ये तब्बल दोनशे कोटी रुपयांच्या विकास कामांचा लेखाजोखा मांडलेला आहे. जर मी विकास कामं केली नसेल तर मला मत देऊ नका, इतकं धाडसी विधानही त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. मात्र मंडळी, या सगळ्या गोष्टी होत असताना इथले सुज्ञ सांगोलेकर जे आहेत, हे सांगोलेकर नेमकी भूमिका काय घेणार हे कोणीही त्यांच्या मनातलं आपण ओळखू शकत नाही. मुद्दा हाच आहे की मतदार राजा हा सुज्ञ असतो. मतदार राजा हा कोणत्याही भावनिक राजकारणाला बळी पडत नाही. वरकरणी जर हे वातावरण आपल्याला भावनिक वाटत असलं तरीही मतदार राजा हा ई व्ही एम मशीनचं बटन दाबण्या एवढा सुज्ञ असतो. त्या मतदार राजाला सर्व गोष्टी अगदी व्यवस्थितपणे कळत असतात. मंडळी, निवडणुका होतात जातात, कारण पुढची पाच वर्षे जी आहेत ही पाच वर्ष इथल्या नागरिकांना म्हणजे मतदारांना या गोष्टी फेस कराव्या लागतात, या गोष्टीला सामोरं जावं लागतं. आणि म्हणून पुढच्या पाच वर्षातलं आपलं राहणीमान, आपलं जगणं मरणं हे सुखकर व्हावं, या जगण्याला एक समृद्धता यावी ही भावना सर्व शहरवासियांच्या मनात असणं साहजिक आहे. किंबहुना ती असायला पाहिजे, किंबहुना ही निवडणूक त्यासाठी होत असते. त्यामुळं मंडळी, या सगळ्या राजकारणाकडं आपण तटस्थपणे पाहत असताना एक गोष्ट आपल्याला प्रकर्षानं जाणवते, ती म्हणजे ही जी निवडणूक आहे ही निवडणूक एक लोकशाहीचा मोठा महाउत्सव आहे आणि या महाउत्सवामध्ये अनेक अपप्रवृत्तीसुद्धा मधल्या काळात घडल्या, आरोप प्रत्यारोप झाला. मात्र या आरोप प्रत्यारोपांना, ज्यांच्यावर आरोप प्रत्यारोप झाले त्यांनी अत्यंत संयमानं उत्तरं दिली, संयमानं त्याला प्रत्युत्तर दिलेलं आहे. मंडळी, उद्या सकाळपासून मतदानाला सुरुवात होत आहे आणि हे मतरूपी दान आपण ज्याच्या पारड्यात टाकणार आहोत तो उमेदवार आपल्याला पुढच्या पाच वर्षामध्ये न्याय देईल का, आपल्या प्रश्नांना धावून येईल का, हा मूळ जो विषय आहे या विषयाला गृहीत धरून मतदारांनी आपली या महाउत्सवातली, लोकशाहीच्या महाउत्सवातली भूमिका पार पाडायची आहे. मंडळी, आपल्याला माहीत आहे की सांगोला शहर जे आहे तर हे शहर दुष्काळी तालुक्यातलं तालुक्याचं शहर आहे, म्हणजे सांगोला हे शहर आहे आणि या शहरातले जे विविध प्रश्न आहेत हे विविध प्रश्न आता या नेते मंडळींनी या निवडणुका झाल्यानंतर सोडवण्याची गरज आहे. या नगरपरिषदेवर सत्ता कोणाची येईल, कोणाचा जय होईल, कोणाचा पराजय होईल हे तीन तारखेला आपल्याला समजणार आहे. मात्र पुढच्या पाच वर्षांचा विचार करत असताना कोणत्याही पद्धतीच्या आमिषाला, कोणत्याही पद्धतीच्या भावनिक राजकारणाला इथले सांगोलेकर हे अजिबात साथ देणार नाहीत, किंबहुना असं किळसवाणं भावनिक राजकारण इथले मतदार धुडकावून राहतील हे मात्र निश्चित आहे. मंडळी, सांगोला नगर परिषदेची निवडणूक आता तीन तारखेच्या मतमोजणीनंतर संपणार आहे. तिथं ज्या कोणाची सत्ता येईल ते आपल्याला समोर येईलच, आपल्याला ते त्या सगळ्या गोष्टी पाहायला मिळतील, आम्ही त्या पद्धतीचं कव्हरेज देऊ. मात्र मंडळी, पुढच्या पाच वर्षामध्ये या सर्व प्रश्नांच्या अनुषंगानं ज्या ज्या पक्षांनी, युत्या आघाड्यांनी, नेते मंडळींनी जी आश्वासनं दिलेली आहेत ती आश्वासनं पूर्ण होणार आहेत की नाहीत यावर आपलं पूर्ण लक्ष राहणार आहे. मंडळी, या सर्व निवडणुकीच्या अनुषंगानं आम्ही आमच्या Sangola Politics या आपल्या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर जे कव्हरेज केलं या कव्हरेजला या सांगोल्यातल्या, या सांगोला तालुक्यातल्या तमाम हजारो प्रेक्षकांनी जी साथ दिली, जो प्रतिसाद दिला, जे प्रेम दिलं त्याबद्दल सर्वांचं मनापासून धन्यवाद. आपण तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.